निसर्गात काही वेलींचा स्पर्श जणू थंडगार सावलीसारखा असतो. अशीच एक रहस्यमय औषधी वेल म्हणजेच ऊतरण. ग्रामीण औषध परंपरेतील जुना परंतु उपयुक्त खजिना. नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. परगुलारिया डॅमिया असं शास्त्रीय नाव असलेली ऊतरण ही पावसाळ्यात जोमाने वाढणारी वेल आहे. ओलसर काठावर, शेतकडेला, झुडपी भागात दिसते. पाने ही हृदयाकृती, देठ तुटला की पांढरा दुधाळ रस बाहेर येतो. फुलं लहान गुच्छात आणि शेंगा जोडीची, फळ काटेरी किंवा खवलेदार असतात. पारंपरिक पद्धतीमध्ये थंड प्रकृतीची वनस्पती म्हणून ग्रामीण भागात ताप, अंगाची जळजळ व सूज यात पानांचा लेप कपाळावर व तळपायावर लावला जातो. सांधेदुखी, वातदुखी, त्वचेच्या किरकोळ त्रासात पानांचा चोड व श्वसनाच्या तक्रारींसाठी वाफारा किंवा बाह्य उपयोग सांगितला गेला आहे. काही भागात मूत्रमार्गातील त्रास, पित्तताप आणि किडनी स्टोन संदर्भातही स्थानिक वैद्यकीय परंपरेत उल्लेख सापडतात. मात्र हे सर्व पारंपरिक उल्लेख शैक्षणिक माहितीसाठी आहेत. आधुनिक वैद्यकीय सल्ल्याविना सेवन टाळावे. ऊतरण हा एक लोक लोकज्ञानाचा ठेवा, पण वापर जबाबदारीने करावा. धन्यवाद.